नूतन विद्यालय केंद्रावर चित्रकला स्पर्धेस उत्स्फूर्त प्रतिसाद. चित्रकला स्पर्धा म्हणजे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारे व्यासपीठ असल्याचे प्रतिपादन सेलूचे तहसीलदार शिवाजी मगर यांनी व स्पर्धेतील विद्यार्थ्यांनी मार्गदर्शन करताना केले. नूतन विद्यालय केंद्रावर महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ आणि शिक्षण विभाग माध्यमिक जिल्हा परिषद परभणी यांच्यामार्फत राज्यस्तरीय बालचित्रकला स्पर्धा तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस मंगळवार रोजी संपन्न झाल्या. यावेळी प्रमुख उपस्थिती सेलूचे तहसीलदार माननीय शिवाजी मगर, उपशिक्षणाधिकारी गजानन वाघमारे, मुख्याध्यापक संतोष पाटील, उपमुख्याध्यापक किरण देशपांडे, चित्रकला विभाग प्रमुख आर डी कटारे यांची उपस्थिती होती. चित्रकला स्पर्धेसाठी जवळपास चारशे विद्यार्थी सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चित्रकला विभाग प्रमुख आर डी कटारे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन काशीनाथ पल्लेवार यांनी केले तर आभार फुलसिंग गावित यांनी मानले. स्पर्धा यशस्वीतेसाठी संतोष मलसटवाड, सच्चिदानंद डाखोरे, अरविंद आंबेकर, विरेश कडगे, शिल्पा बर्डे, शैलेजा कौतकर, दायमा मॅडम, अर्चना कुलकर्णी, चव्हाण, केशव डहाळे आदींनी परिश्रम घेतले. sahyadrisamachar वाहिनीसाठी सार्थक कुलकर्णीसह सतीश आकात, सेलू.